नमस्कार मंडळी, मी Nikhil Chavan आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Nikhil Chavan Original या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, सध्या गणपतीचे दिवस आहेत आणि या गणपतीच्या दिवसांमध्ये मुंबईतील काही प्रमुख गणपती मंडळ आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. तर यंदा आपण भेट दिली आहे प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या प्रभादेवीच्या राजा या मंडळाला. मंडळी, आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत मंडळाचे प्रमुख कार्यवाहक श्री चेतन राणे. नमस्कार चेतनजी. अं, सध्या गणपतीचे दिवस आहेत आणि या गणपतीच्या दिवसांमध्ये मुंबईमध्ये गणपतीचं प्रमुख आकर्षण प्रत्येक मंडळ असतं. त्यापैकी आपल्या प्रभादेवी राजाच्या मंडळाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती हवी आहे.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांचे प्रभादेवी गणेश भक्तांचे प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत. मंडळाची स्थापना मुळातच एकोणीसशे छत्तीस म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात झालेली आहे. गणपती जो आपण स्थापन केलेला आहे, जो पूर्वजांनी ही परंपरा जी चालू केलेली आहे, आमच्या गणेशोत्सव मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर गणेशोत्सवाची म्हणजे गणरायाची मूर्ती ही सहा फुटी मूर्ती आहे. गेली नव्वद वर्ष तीच मूर्ती आणि ही मूर्ती पूर्ण शाडूच्या मातीने बनवलेली आहे. कारण की विसर्जनानंतर आपण जेव्हा गणपती गणपतीरायाचे विसर्जन करतो, गणरायाचे विसर्जन करतो, तेव्हा समुद्रात विसर्जन झाल्यानंतर ती एक थोडी पंधरा ते वीस मिनिटात समुद्रात म्हणजे पाण्यात विरघळून जाते. त्यामुळे त्याचा पायाखाली येणं किंवा त्याचे चुकीचे फोटो व्हायरल होणं हे आमच्या दृष्टीने कधीही झालेलं नाही आणि होतही नाही. ज्या श्रद्धेने मनपूर्वकतेने आम्ही जी गणरायाची स्थापना करतो त्याच श्रद्धेने आम्ही त्याचं विसर्जनही करतो.
यंदा मंडळाचं नव्वदावं वर्ष आहे आणि या मंडळाच्या नव्वदाव्या वर्षाच्या निमित्तानं यंदा तुम्ही प्रमुख आकर्षण म्हणून उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची इथे प्रतिकृती साकारलेली आहे. याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
मेन महत्वाचं म्हणजे मंडळाचं उद्दिष्ट होतं की मंडळाचं हे नव्वदावं वर्ष आहे. विभागातील तसेच आजूबाजूला दादर, प्रभादेवी, माहीम परा परिसरातील लोकांना, गणेश भक्तांना महाकालेश्वराचं उज्जैनला जाऊन दर्शन घेता येत नाही. काही कारणास्तव सुट्टींमुळे त्यांना प्रॉब्लेम होतो, काही अड अडीअडचणी येतात. त्यानिमित्त त्यामुळे आम्ही यावर्षी असं ठरवलं की गणेशोत्सव मंडळाचं नव्वदावं वर्ष आहे, त्यानिमित्त आपण येथे उज्जैन महाकालेश्वरांची स्थापना करू, प्रतिकृती मंदिराची स्थापना करू, मंदिराची प्रतिकृती उभी करू, जेणेकरून विभागातील लोकांना शिवलिंगाचं दर्शन घेता येतील, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील.
प्रतिकृती.
त्यानिमित्त त्यामुळे आम्ही यावेळी नव्वदाव्या वर्षाचं औचित्य साधून महाकालेश्वर मंदिर बनवण्याचा निर्णय घेतला.
अं, चेतनजी, मला सांगा, या मंडळाचे गणेशोत्सवाव्यतिरिक्त कोणकोणते सामाजिक उपक्रम असतात?
गणेशोत्सव मंडळाचे सर्वात महत्त्वाचा सामाजिक उपक्रम म्हणजे विभागातील विद्यार्थ्यांना दरवर्षी शैक्षणिक मदत, म्हणजे त्यांना शालेय वस्तूंचे वाटप असो, शिष्यवृत्ती असो, लहान मुलांकरिता चित्रकला भव्य स्वरूपात ही घेतली जाते. कमीत कमी या चित्रकला स्पर्धेत हजारो मुले सहभागी होतात आणि सहभागी प्रत्येक विद्यार्थ्यांना गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आपण त्यांना भेटवस्तू देऊन गौरव करण्यात येतो, मंडळाचं प्रशस्तीपत्र त्यांना देण्यात येतं.
खाऊ वाटप करून त्यांना आपण हे करतो, प्रोत्साहन देतो.
या महाकालेश्वर मंदिराचं सध्या तुम्ही प्रतिकृती देखावा उभारलाय, तर भक्तांचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा भक्त काय काय तुम्हाला म्हणजे काय प्रतिक्रिया देतात मंडळाच्या कार्यकर्त्यांना?
सगळ्यांचे जेव्हा भक्तगण इथे प्रवेश करतात, सभा मंडपात प्रवेश करतात, पहिली पायरी जेव्हा चढतात तेव्हा प्रत्येकाच्या बोलण्यात हेच आम्हाला आजपर्यंत ऐकण्यात आलेलं आहे की खरोखर आपण खरोखर उज्जैनमध्ये आलेलो आहे, अशी त्यांची भावना आहे. जेणेकरून त्यांना शिवलिंगाचं पण दर्शन आल्या आल्या होते, नंदी महाराजांचंही दर्शन त्यांना आल्या आल्या झाल्यामुळे त्यांना वाटतं की आपण खरोखरच उज्जैनला आलेलो आहे.
हा नाही, मी जसं सुरुवातीला सभा मंडपात आल्यानंतर जे सगळे खांब ज्या पद्धतीने बनवले आहेत किंवा हे झुंबर ज्या पद्धतीने आणि एकूणच जसं बारीक बारीक काम, याकडे मंडळाच्या कार्यकर्त्यांचं कसं सुरुवातीपासून लक्ष होतं? कारण कार्यकर्ते त्यांची मेहनतच फार महत्वाची आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
मुळात झालेलं आहे की जे ही प्रतिकृती बनवलेली आहे ते श्री समीर मुरुडकर म्हणून मुंबईतीलच मराठी माणूस आहे.
अच्छा,
त्यांना आम्ही गेले सव्वा ते दीड महिना हा मंडप सजावटीसाठी दिलेला. मंडळाचा प्रत्येक कार्य समीर मुरुडकरांच्या कार्यावर लक्ष ठेवून येतात, जेणेकरून काही पाहिजे गुगलवरनं आम्ही ज्या इमेज सेव्ह केलेल्या प्रत्येक प्रतिकृती शंभर टक्के आपल्याला देता येतील की नाही. बॅकड्रॉप गणेश सभा गणेश मंडपाचा बॅकड्रॉप असो किंवा पिलरची आखणी असो, त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी यात जबाबदारीने लक्ष घालून त्यांच्याकडनं काम करून घेतलेलं आहे.
अगदी शेवटचा प्रश्न चेतनजी, यंदा गणेशोत्सव हा फार दिमाखात नव्हे तर प्रत्येक वर्षी आपण दिमाखात तो साजरा करतो. या गणेशोत्सवानिमित्त आमच्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व गणेश भक्तांना काय तुम्ही संदेश द्याल?
महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना एकच संदेश देण्यात की देण्यात येतो आहे की हा जो आपला हिंदूंचा सण आहे, जो आपण मोठ्या पद्धतीने पुऱ्या महाराष्ट्रात पुऱ्या देशात साजरा करतो, त्यात आपण भक्ती भावाने सहभागी व्हा, गणेशाची आराधना करा. बस त्यांना यापुढे प्रभादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक समाधान सरवणकर यांच्या वतीने तसेच सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील वाटचालीस आरोग्यास शुभकामना देतो.
धन्यवाद, धन्यवाद चेतनजी.
धन्यवाद दादा.
मंडळी, अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये या मंडळाची सर्व माहिती आपल्या युट्यूब चॅनलसाठी आदरणीय चेतन राणे दादांनी दिलेली आहे. त्याबद्दल Nikhil Chavan ओरिजिनलच्या टीमतर्फे आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.